नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सातव्या वेतन आयोगातील त्रुटी अखेर दूर, तर मागील वेतन फरकाची रक्कमही आता कर्मचाऱ्यांना अदा होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील तब्बल 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. वेतनातील तफावत आणि त्रुटी दूर करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती स्थापन केली गेली होती, ज्याचा अहवाल अखेर राज्य शासनाकडे सुपूर्द करण्यात आला आहे. निश्चितच ही बातमी म्हणजे राज्यातील सर्व कर्मचारी वर्गांसाठी एक आनंदाची बातमी ठरणार आहे. महाराष्ट्र सरकारने नुकतेच एक पाऊल पुढे टाकत सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत येणाऱ्या त्रुटी दूर करण्याचा निर्णय अखेर घेतलेला आहे. राज्य सरकारने अहवाल सादर झाल्यानंतर आता पुढील 3 महिन्यात या अहवालास अंतिम मंजुरी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या अहवालावर सकारात्मक निर्णय झाल्यास 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाणार आहे आणि विशेष म्हणजे कर्मचाऱ्यांना मागील वेतन फरकाची रक्कमही अदा करण्यात येणार आहे, ज्यामुळे आता कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासाही मिळणार आहे. वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल सादर झाल्यानंतर आता राज्य शासनाकडून अंतिम निर्णयाची प्रतीक्षा आहे. वेतनातील तफावत दूर झाल्यास 1 जानेवारी 2016 पासूनचा फरकही मिळणार असल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आता आनंद दिसून येत आहे.